दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. घनदाट जंगलात एक सिंह आणि एक वाघ फिरत असतात. त्याचवेळी एक हरिणी पाणवठ्याकडे येते. सिंह गरजून, ही माझी शिकार आहे. वाघ गुरगुरत नाही. मी आधी पाहिली ती. दोघे एकदम झडप घेतात आणि हरिणीला ठार करतात. हरिणी आता मेली आहे, पण कोणाची शिकार हे ठरवण्यासाठी दोघे भिडतात. सिंह, ही माझी मेहनत आहे, शिकार माझीच. वाघ, नाही, मी आधी झडप घेतली होती. दोघांत भांडण सुरू होते. झाडामागे एक कोल्हा हे सर्व बघत असतो. वा, हे दोघे भांडतायत आणि शिकार माझ्यासमोर तयार आहे. वाघ, आता नाही झालं, दमलो मी. सिंह, हं, थोडं विश्रांती घेऊ. कोल्हा सावकाश पुढे येतो, खात्री करतो की दोघे झोपले आहेत. तो हरिणीला ओढून पळून जातो. दोघे भांडले आणि मी खाल्ले. सिंह व वाघ जागे होतात आणि पाहतात की शिकार गायब आहे. सिंह निराश, अरे, आपलं भाग्य बघ, एवढा त्रास केला आणि फायदा कोल्ह्याचा झाला. वाघ, खरंच दोघांच्या भांडणात तिसऱ्याचाच लाभ झाला. तात्पर्य, दोघांच्या भांडणात तिसऱ्याचाच लाभ होतो.